श्री लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त पाटण इथं विविध कार्यक्रमाचं आयोजन. सालाबादप्रमाणे पाटणचे ग्रामदैवत श्री लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त सोमवार दिनांक 5 मे 2025 व मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी साजरी होत आहे. त्यानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेत. सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता श्री लक्ष्मी देवीचा छबिना निघणार आहे. या छबिन्यासोबत दरबार म्युझिकल ब्रास बँड शेनोली तालुका कराड, राजे फॅन्सी बंगाळी खानापूर, हलगी सम्राट आकाश तडाखे कराड, भव्य आतषबाजी कवठे एकंद यांचे प्रमुख आकर्षण असणार आहे. सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी रात्री 12 वाजता आणि मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता कुमारी कमल अनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ कराड यांचा तमाशा जुने ग्रामपंचायत मैदान पाटण इथं होणार आहे. मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता कुस्त्यांचं जंगी मैदान श्री लक्ष्मीदेवी मंदिराशेजारी पाटण इथं होणार आहे. असं यात्रेचं नियोजन श्री लक्ष्मीदेवी यात्रा कमिटी पाटण व पाटण ग्रामस्थ यांनी केलेलं आहे. DSP news live Satara प्रतिनिधी अजित कुमार कोळी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.